बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील दहीगाव येथील एका घरात शिरून अज्ञात चोरट्याने सोन्याचे दागिने व रोख रकमेसह एकूण चार लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना सतरा फेब्रुवारीच्या रात्री घडली आहे. मात्र नांदुरा पोलिसांनी केवळ सत्तर हजारांचाच ऐवज चोरीस गेल्याची नोंद पोलीस स्टेशनला केल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. दहीगाव येथील रहिवासी मंगेश ज्ञानेश्वर वावगे हे सतरा फेब्रुवारीच्या रात्री साडेनऊ ते साडेदहाच्या दरम्यान कुटुंबियांसोबत जेवण करून घरातच झोपलेले होते. त्यांच्या मातोश्री स्थानिक महादेव मंदिरात सुरू असलेल्या कीर्तन कार्यक्रमाला मंदिरात गेल्या होत्या. वावगे यांना त्यांच्या आईच्या खोलीत भांड्यांचा आवाज आल्याने त्यांना जाग आली. त्यावेळी काळे कपडे परिधान केलेला एक व्यक्ती त्यांना खोलीतून बाहेर पडताना दिसला. काही वेळानंतर त्यांची आई घरी आल्यानंतर त्यांनी व त्यांच्या आईने दागिने ठेवलेली लोखंडी पेटी पाहिली असता तिचे कुलूप तुटलेले दिसले. तसेच घराशेजारी लग्न असल्याने घरी आणून ठेवलेले लॉकरमधील गहू पोत सतरा ग्रॅम, बदाम अंगठी सात ग्रॅम, सौभाग्य पोत सव्वीस ग्रॅम, एकदाणी आठ ग्रॅम असे एकूण चार लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे रुपये किमतीच्या दागिन्यांचा पेटीतील स्टीलचा डब्बा गायब असल्याचे त्यांना दिसले. त्यामुळे त्यांनी नांदुरा पोलीस स्टेशन गाठून चोरीची फिर्याद दिली आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध बी एन एसचे कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ कलमान्वये गुन्हा दाखल केला असला तरी मात्र पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली आहे. परंतु या तक्रारीमध्ये केवळ सत्तर हजारांचाच ऐवज चोरीला गेल्याची तक्रार दाखल करून घेतल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. MCN news मराठीकरिता पुरुषोत्तम भातुरकर, नांदुरा.